नमस्कार, आज आपण जाणून घेऊया दीप अमावस्याबद्दल. दीप अमावस्या म्हणजे काय, दीप अमावस्येचे महत्त्व आणि दीप अमावस्या कशी साजरी केली जाते याबद्दल आज आपण जाणून घेऊया. तर दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या. या अमावस्येस दीप अमावस्या किंवा गटारी अमावस्या असे देखील म्हटले जाते. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. खरं तर दीप अमावस्या करून आपण मोठ्या उत्साहाने श्रावण महिन्यास स्वागत करतो. श्रावण महिन्याची सुरुवातच दीप अमावस्येपासून होते. मान्यतेनुसार भगवान विष्णू आषाढी एकादशीनंतर निद्रासनात जातात. तो काळ 4 महिन्यांचा असतो, त्यास चतुर्मास असे म्हणतात. चतुर्मासामध्ये येणारी पहिली अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या असते. महाराष्ट्रामध्ये या अमावस्येला गटारी अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. दीप अमावस्येला आपण दिव्यांची पूजा करतो. दिवे हे मांगल्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. महत्त्वाच्या कार्यात किंवा रोज जेव्हा आपण देवाची पूजा करतो तर दिव्याचे स्थान अतिशय उच्च आहे. दिवा लावूनच आपण अंधारातून प्रकाशाकडे येतो. दिवा हे आपल्याला एक उजेड दाखवतो. आयुष्यामध्ये सुख समाधान दिव्यामुळेच मिळते. याच दिव्याची आपण दीप अमावस्येला पूजा करतो. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा केल्याने योग्य असे फळ आपल्याला मिळते, देवांचे आशीर्वाद मिळतात. त्यासाठी दीप अमावस्या साजरी करणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर दीप अमावस्या कशी साजरी करावी हे आपण पाहूया. तर दीप अमावस्येला सर्वात आधी आपण स्वच्छ असणे अतिशय महत्त्वाचे आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून सर्व दिवे एका पात्रामध्ये घ्यावेत. त्यामध्ये गरम पाणी टाकावे. थोडा वेळ दिवे त्यामध्ये भिजू द्यावेत. त्यानंतर दिव्यांना स्वच्छ घासून पुसून एका स्वच्छ कापडाने, सुक्या कापडाने दिव्यांना पुसून घ्यावे. देवघराजवळ एक पाट ठेवावा. त्या पाटावरती लाल कापड अंथरावे आणि दिव्यांना त्यावरती मांडावे. त्यानंतर हळद कुंकू लावून आणि दिवे पेटवून दिव्यांची पूजा करावी. दिव्यांना फुलं अर्पण करावीत. तसेच थोडासा प्रसादसुद्धा बनवावा आणि आपल्या कुटुंबियास आणि इतरत्र तो वाटावा. अशा प्रकारे आपण दिव्यांची पूजा करावी. दिव्यांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख नांदेल. सर्वांना दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.